एकदा धन्यवाद. यानंतर बाबांचे सेवक मोहनजी भाकरे हे सुद्धा थोडक्यामध्ये आपले अनुभव व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
टेस्टीने परमात्मा भगवान बाबा हनुमान कोपना महान त्यागी बाबा निंदे कोपना परमात्मा. मेंढेगाव या परिसरात दिनेशजी ठाकरे यांच्या घरी नववे हवन का चालू झालेलं आहे. चर्चा बैठक सुरुवात चालू झालेली आहे. श्री भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझ्या प्रणाम. महान त्यागी बाबा बिंदेजी उपस्थित आहे, त्यांना माझ्या प्रणाम. महान त्यागी बाबा वाराणसी आई सुब्रीकर उपस्थित आहे, त्यांना माझ्या प्रणाम. आता मला आज नाही का मला माझ्या पोरीची तब्येत बरोबर नाही होती, तरी मी हप्त्याभरा पहिलं मला माझ्या सालाला मला हे सांगितलं होतं का मी येईन, पण माझी पोरीची हप्त्याभरापासून तब्येत बरोबर नाही आहे, तरी नाही का मला आज नाही का तिला अजून ताप आलता, पण मला आईला म्हणलं का मी नाही येत, तर का जाऊन म्हणलं तिची तब्येत चढ उतार चढ उतार ताप येऊन राहिला तिला, का का हो म्हणलं, तर ते म्हणलं मी म्हणे आई म्हणे चाल म्हणे होते सगळंच ठीक होते म्हणे, सगळं व्यवस्थित होते म्हणे, सगळं व्यवस्थित राहील म्हणे तिचं म्हणे. तिला दवाई पाजली सकाळी ना, चाल म्हणे आलो आम्ही संग भाऊ ना मी संग आलो. तर आज आता पोरगी आता माझी पोरगी खेळून राहिली चांगली. अजून आता माझे आता दीड वर्ष झाला माझ्या पत्नीला डेट झाल्याला. ते माझ्या शुगरचा प्रॉब्लेम होता तिला ना, तिचा का झालं मला तिला औषध जास्ती लागले होते, शुगर प्रॉब्लेम होता. माझ्या साळा त्याचा दीड वर्षा पहिलं त्याचा माझा साळा मरण पावला, त्याचा का त्याला बिमारी शुगरचीच होती, कामुळे कसं तिला दीड वर्षा पहिले माझ्या साळा मरण पावला आणि दीड वर्षाबाद तिला मला माहीत नव्हतं का शुगर होती म्हणून तिला टेस्ट केली, माझ्या साळा मरण पावला तेव्हा टेस्ट केली, तेव्हा त्याला त्या माझ्या वाईफला निघालं शुगर. मग बादमध्ये मला माहीत पडलं का हिला इन्शुरन्सची गोळीची हे स हरवडीच नाही का गोळीची सवय लागण आहे तिले. तर डॉक्टरकडे नेलं होतं, मेडिकलला नेलं होतं, नाही का तिला मुलगा राहत नव्हता, मला बाळ राहत नव्हता माझ्या वाईफला, तर नाही का तिला दवाई खाणार दवा दवा दिली बहुत सारी, शुगरची पेशंट आहे म्हणे, तर हिला काही बाळ राहण्याची चान्सेस कमी आहे म्हणे ना, त्याच्यामुळे दवा दवाई सतत चालू होती तिला.
तिला. पण तिचं तिला माहीत नाही, तिला मुलगा मुलगी झाल्यावर मला मुलगी झाल्यावर चार महिन्यांना मी ना बारसासाठी घरी आणलेला आहे तिला. तिला म्हणे डॉक्टर इन्शुरन्स हर हर दिवस एक घंट्यात दोन घंट्यात इन्शुरन्स घ्यायचं होतं तिला. ते मला ते इग्नोर करत होती, मला इन्शुरन्सची गरज नाही आहे म्हणे, गोडीनं चालते म्हणे, माझे गोडीत चालते म्हणे, गोडीनं सगळे व्यवस्थित होते म्हणे माझे म्हणे, भगवंत आहे म्हणे, भगवंत याच्या हे होईल म्हणे माझे सगळं म्हणे भगवंतानं हे म्हणे. पण तिथे इग्नोर करत होती तिला गोडीला आणि दवाईला. भगवंताला मी तर प्रणाम करत होतो, पण हे गोळी हे गोळी खायची पण इन्शुरन्स नाही यायची, इन्शुरन्सची जरुरी होती तिला. मेडिकलला नेलता आम्ही ना, सहा तारखेला मेडिकलला गेलतो, तर मेडिकलला भरती केलं तिला, मेडिकलला भरती राह म्हणलं, पण मेडिकलला भरती राहिली नाही ते. आणि तिला घ तिचं शुगर वाढलं होतं, साडेचारशे झालं होतं. तिला म्हणलं आम्ही मेडिकलला राय भरती म्हणलं, तर ते म्हणे मला त्रिवेदीच्या दवाखान्यात न्यायचं आहे म्हणे, मला त्रिवेदीच्या दवाखान्यात दिली ने चाल म्हणे, चला म्हणे. मी त्रिवेदीच्या दवाखान्यात आणलं. त्रिवेदीच्या दवाखान्यात आणल्यावर तिला तरी तिला म्हणलं गोळी लिहून दिली त्री डॉक्टरनं. तिच्या सकाळ तरी संध्याकाळी तिचा शुगर कमी झाला, न एकदम तिचा लो होऊन गेला, तिचा शुगर तिचा शुगर लो होऊन गेला आणि तिला शुगर लो होऊन गेला. अचानक तिच्या तिला चार दिवसांना दवाखान्यात नेला आम्ही ना दळवी हॉस्पिटलमध्ये त्याला तिला. तर तिला दळवी हॉस्पिटल नेला नेला तर तिला मिनिमम दोन ते तीन घंटे तिथे ठेवलं आम्ही ना. आम्ही माझ्या माझ्या साळ शाळा ना माझी मी बजाजनगरला गेलो, बजाजनगरहून आलो त्याला तर ते काम ते मेंटली थोडं हॅरेसमेंट आहे म्हणे तिला, म्हणे ते टेस्ट जास्ती घेते म्हणे, त्याच्यामुळे नाही का ते शुगर वाढून राहिलं म्हणे, भगवंता शुगर वाढून राहिलं म्हणे, स्ट्रेस जास्ती घेते म्हणून त्याच्यामुळे म्हणे. त्याच्या हिशोबानं ती ती दवाई दिली होती तिला, नाही का दवाई खाल्ली पण तिचा लो झाला शुगर अचानक. मग आम्ही दव आम्ही जसं दवाखान्यातून तिथून दळ भवानी हॉस्पिटलमध्ये आणताना तिची मृत्यू झाली, माझ्या वाईफची, माझी मृत्यू झाली. सगळ्यांना नमस्कार.
धन्यवाद. या ठिकाणी आले आणि बोलले, कारण की त्यांची पत्नीची डेथ झालेली आहे आणि एक लहानशी मुलगी त्यांच्याकडे आहे, परंतु या बैठकीमध्ये आले आणि ते बोलून गेले, हेच खूप धन्यवाद भाऊ. यानंतर मुक्काम खरबी नागपूर हे सुद्धा या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांना येण्याकरता जागा द्या.
को प्रणाम. महान त्यागी बाबा जुंदेजी को प्रणाम. परमात्मा नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज दिनेश भाऊ ठाकरे यांच्या निवासस्थानी नवे हवन पार पडले. त्या प्रित्यर्थ एका भगवत भगवंत नवे हवन पार पडल्यावर चर्चा बैठक सुरू आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमान उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुंदेजी उपस्थित आहे. बाबालाही माझा प्रणाम. तसेच सर्वांची आई वाराणसी उपस्थित आहे, आईला माझा नमस्कार. आणि मंचावर बसलेले घोडेसाहेब यांना माझा नमस्कार. आणि मार्गदर्शक मंचावर बसलेले सर्व मार्गदर्शक कार्यकर्ते, समोर बसलेले सेवक सेवकिनी, बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. ह्या मार्गात येण्याचे कारण म्हणजे आपण दुःखी असतो म्हणूनच ह्या मार्गाची आठवण येते. तर मी खूप दुःखीच होती. माझे लग्न झाले तर भगवंता माझ्या पतिदेवाला एवढे दुःख होते की व्यसनी नव्हते, पण दुःख खूप वाले होते. मार्गातलीच मुलगी होती. एकोणीसशे ऐंशी मध्ये मी माझा त्याग झाला आणि माझं लग्न त्याच वर्षी झालं. पण एक वर्ष नाही झालं तर माझ्या पतिदेवाची एवढी तब्येत बिघडली भगवंता, मी अशी दुःखीच होती. म्हणजे माझ्या घरी काही जास्त हे नाही तर दुकानही गरीब होती आणि परिस्थितीमुळे दुःखीच होती. मला खूप विचार आला, बाबा आता कसं जगाचं काय जगाचं ते तुम्हीच पहा. आणि मला तुमसरला दिलं होतं. मी ह्या माझ्या पतिदेव म्हणे इथं काय कामधंदे आहे नाही म्हणे, चला आपण नागपूरला जाऊ म्हणे. आम्ही नागपूरला आलो. इथं पंचरची दुकान होती माझ्या नंदाची, ते तो मरण पावला. तर त्या ठिकाणी माझी नणंद म्हणे, अशोक तू इथे दुकान लावू म्हणे. तर आम्ही तिथे दुकान लावली आणि नागपूरला एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये मार्गात आलो, राहायला आलो आणि पण मार्गात पण आलो.
त्यांना अल्सर झाला होता, तर दवाखाने केले पण आराम नाही. मला ह्या मार्गाची रूपरेषा माहीत होती. मी म्हणलं आपण ह्या मार्गात येऊन जाऊ. तर मग आम्ही मार्गात गेलो, बाबाच्या निवासस्थानी गेलो. आमचे मार्गदर्शक वानखेडे काका जे आहे, पण तेव्हा नाही होते. मग आम्ही पहिल्यांदा बाजीराव माटे आणि माझे वडील आम्ही बाबाकडे गेलो. आम्ही दोघे असे चौघेजण एका रिक्षात गेलो, बाबाकडे गेलो आणि बाबाला बाबांनी विचारलं आम्हाला कशासाठी आले म्हणे. तर त्यांनी आम्हा माझ्या पतिदेवाची पहिले विचारपूस केली, मग माझी केली. तर बाबांना समजत होतो आम्ही गुरुवार आणि शुक्रवार उपवास करत होतो त्यावेळेस. तर बाबा म्हणे काहून म्हणे ताटबाग आहे ना म्हणे जेवण. तर नाही बाबा म्हणलं आम्हाला मार्गातच यायचं आहे म्हणलं. तुमच्या घरी कोण कोण व्यसनी आहेत म्हणे. तर आम्ही म्हणलं आम्ही दोघे इथे राहतो, माझे भासरे नेपाळला राहतात. जर त्यांनी नाही म्हटलं तर म्हणे नाही म्हटलं तर खरंच अशी गोष्ट घडली. बाबाचे शब्द लाभले. तर ते आमच्या परिवारामध्ये असं लग्न होतं आणि मांडवाच्या दिवशी ते पण आले, आम्ही गेलो. तर पूजा झाली आणि पूजेला नमस्कार करायला बोलावलं. तर आम्ही म्हटलं माझ्या पतिदेवाला म्हणलं मी काही पाय लागत नाही. तर मला मग ते माझे भाषे त्यांना बोलायला लागले की अशी कोणती तुझी पूजा आहे म्हणे, पाय लागा लागल म्हणे. तर मग मला बोलावलं आणि त्यांना राग आला. तर लाग म्हणे पाया म्हणे, काही मरीन तर मरीन म्हणे. मग आम्ही त्यांचा मान राखला आणि पाया लागलो पाया लागलो आणि मार्ग सोडल्यासारखाच केला म्हणून त्या दिवसापासून मला मुलं बाळं बी नव्हते झाले दोन तीन वर्ष. तर आम्ही ह्या मार्गाशी गेलो आणि तोच महिना मला राहिला. ब्याऐंशीमध्ये आम्ही मार्गात आलो होतो आणि त्र्याऐंशीमध्ये माझा मुलगा झाला. भगवंताची महान कृपा आहे, पण आपण करू नाही शकत, त्याची ओळख जाणू नाही शकत. दुसऱ्याचं ऐकल्यामुळे आपला नुकसान करतो. तर आमचं तसंच झालं, आम्ही दुसऱ्याचं ऐकलं आणि आम्ही आपला नुकसान करून घेतला. बाबा ब्याऐंशीमध्ये आम्ही मार्गात आलो, बाबाचे शब्द काटले बाबा, पण आम्ही त्या बाबाच्या याच्यावर राहिलो तरी दहा बारा वर्षे राहिलो. अजून पुन्हा माझ्या पतिदेवाची तब्येत खूप खराब झाली. खराब झाल्यावर आपण मी म्हटलं आपण ह्या मार्गात पुन्हा प्रवेश करू, तर अजून का करायचं म्हणून माझ्या वडिलाकडे गेलो. आम्हाला ह्या मार्गाशी जोडायचं आहे म्हटलं. तर तेव्हा मार्गदर्शक कमी होते. तर आम्हाला भवनातून लांजेवार हतीबाईचे लांजेवार होते तिकडचे माझ्या आईच्या गावाकडचे, त्यांना मिळवून दिलं. त्यांनी आम्हाला मार्गदर्शक दिलं वानखेडे काकाजी. त्यांनी विचारपूस केली विचारपूस केली आणि साफसफाईचे कार्य करा म्हटलं. तीन दिवसाचे साफसफाईचे कार्य केले. भगवंताने सात सात पासूनच आम्हाला कार्य मिळाले.
सात अकरा एकवीसचे कार्य आम्ही असे करत राहिलो भगवंता. आणि आम्ही पाच महिन्यामध्ये आम्हाला त्यागाचे कार्य मिळाले. सर्व आमचं चांगलं चांगलंच झालं बाबा. दुःखी होतो, किराच्या घरात आम्ही दहा वर्ष राहिलो. आणि पहा भगवंतांनी बाबाला म्हटलं आम्हाला राहायला प्लाट नाही बाबा, आम्हाला थोडासा तरी एका रूमाचा तरी प्लाट मिळवून द्या. तर अशी इच्छा केली होती की एखाद्या झोपडपट्टीमध्ये एखाद्या रूमाची एका रूमाची जागा मिळवून तरी चालेल. माझे पती जाऊन म्हणे नाही म्हणे, किराच्या घरात राहून पण झोपडपट्टी पट्टीत राहणार नाही. तर बाबाची अशी कृपा झाली की आम्हाला हजार फूटचा प्लाट मिळून भेटला खर्री साईबाबा नगर इथे. आणि आम्ही सात वर्ष झोपड्यात राहिलो, दहा वर्ष दुसरा घर बांधला आणि तिसऱ्या घर मागच्या आता अकरा वर्ष त्या घरात राहत आहोत. भगवंताची महान कृपा आहे. माझ्या मुली होत्या, मला खूप विचार येत होता की कसं ह्या मुलीचं लग्न करावं, का करावं. पण पहा बाबाची कृपा, मी परमात्मा भवनमधून दोन्ही मुलीचे लग्न केले आणि त्याही आपल्या घरी बिना व्यसनी घरी आहेत. माझी एक मुलगी अनेकाच्या घरी आहेत, पण तिच्या घरी मार्गातले लोक तरी दारू पितात, पण माझे जवाई दत्ताच्या मार्गात आहे, दारू नाही आणि काही व्यसन नाही, असे जवाई मिळाले. मी म्हणलं भगवंता म्हणजे आम्ही तर गरीब आहोत, मी पण गरीबाच्याच घरी पडलो बाबा, पण मला पण असे जवाई मिळायला पाहिजे. श्रीमंतीचा मला काही करायचं नाही आहे, मला बिना व्यसनी जवाई पाहिजे. तर बाबांनी तो पण योग आणला, बिना व्यसनी जवाई मिळाले. आणि तीन वर्षांनी दुसऱ्या मुलीचं लग्न केलं. त्यांना पण शब्द ठेवला होता की दुसरी मुलगी आहे तिला बी बिना व्यसनी जवाई मिळायला पाहिजे. पण तो जवाई आम्हाला खोटे नाते बोलून नाही, ते आमच्या माझ्या लहान मुलीचं लग्न झालं झालं पण ते एवढे व्यसनी होते, तीन भाऊ होते आणि सासरा होता, पण व्यसनीच घराला मिळाला. तर माझी मुलगी लग्न झाला, त्यांच्या घरी गेले गेली आणि एवढे दुःख माझ्या मुलीवर आले. दवाखाना केला, सर्व काय केलं, पण तिची तब्येत दुरुस्त होत नव्हती. ज्यांच्याकडे नेलं, ज्यांचे म्हणे हिला सात दिवस ठेवा लागते आणि हिला मुलं बाळ होणार नाही, हिच्या पोटावर सुजन आहे. तर ते घाबरली, मी काही वेदाच्या घरी राहू शकत नाही म्हणे. लहानपणापासून माझी मुलगी ह्या बाबाच्याच मार्गात होती, तिला काही एवढं देवाधर्माचं समजत नव्हतं. तर पहा घरी आले सर्वजण आणि त्यांनी इच्छा हे केली की आपण ह्या बाबाच्याच मार्गात जाऊ. एवढे व्यसनी माझे जवाई होते, तरी पहा ह्या बाबाच्या मार्गाकडे वळले आणि वानखेडे काकाजीकडे त्यांना नेलं. त्यांनी म्हटलं आम्ही ह्या मार्गात येतो, तर ठीक आहे म्हणे, साफसफाई करा सांगली त्यांना. आणि ते पण मार्गात आले आणि धीरे धीरे असं करता करता पूर्ण त्यांच्या घर ह्या मार्गातून जुळला बाबा. सर्व त्यांचे चांगलं आहे, आमचंही चांगलं आहे. बोलायचं खूप आहे बाबा, पण बोलणारे खूप आहे. एवढेच बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.
मार्गात येण्या अगोदरची काय होती आणि मार्गात आल्यानंतरची त्यांची पूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक आदरणीय रवींद्रजी खापरे साहेब हे सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना.
भगवंताला आणि बाबाला एक मी प्रणाम करतो. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा. सगळ्यांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. नागपूर मंडळांतर्गत बाबाच्या आदेशाप्रमाणे आज मुक्काम मेंढेगाव या ठिकाणी नवव्या हवनानिमित्त ही भगवत गुणाची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, बुद्धीचे निर्माता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आपले सगळ्यांचे सद्गुरू आणि मानव धर्माचे प्रणेते महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे या मानव धर्माच्या प्रचार आणि प्रसार कार्याला बाबाला वेळोवेळी मदत करणारी आमची आई मातोश्री वाराणसी आई सुद्धा आजच्या या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष झोडे काकाजी मुक्काम मार्गदर्शक मकर धोकडा यांना सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे मंडळाचे माजी संचालक आदरणीय पडोळे साहेब यांना सुद्धा माझा प्रणाम. मंचकावर उपस्थित सर्व मार्गदर्शक कार्यकर्ता, उपस्थित या परिसरातील सेवक आणि या कार्यक्रमामध्ये उपस्थित सेवक सेवकिनी बालगोपालांना माझा प्रणाम. थोडंसं आज लवकर नंबर लागला, नाही तर संचालकाचे नंबर खूप उशिरा लागतात. थोडं तुमसरमध्ये एक अजून कार्यक्रम आहे, तिथे पण जायचं आहे, म्हणून आम्ही साहेबांनी संचालक साहेबांनी लवकर नंबर लावला. एक जास्त वेळ घेणार नाही, एक छोटी गोष्ट बोलायची आहे. आपण जेव्हा मार्गदर्शनासाठी किंवा एखाद्या चर्चा बैठकीमध्ये उभे उपस्थित उभे होतो, माईकवर येतो, बोलतो, आपला अनुभव सांगतो, तर परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ असं केवळच म्हणतो. काही लोक टिमकी म्हणतात. पण आम्ही मंडळाचा संचालक असल्यामुळे माझी एक जबाबदारी आहे की सगळ्या सेवकाकडून काहीतरी ही सुधारणा व्हायला पाहिजे. आज आम्ही ते सुधारणा सुरुवात केलेली आहे. तुम्हाला भरपूरशा ठिकाणी पॉम्पलेटमध्येही ते नाव दिसेल. वर्धमान नगर नाव हे टाकणं अत्यंत आणि बोलणं जरुरी आहे.
कारण की लोक टिमकी हे नाव घेतात, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ हे टिमकीमध्ये नाही, हे वर्धमान नगरमध्ये आहे. म्हणून बोलत असताना परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर पॉम्पलेटमध्ये छापायचं आहे आणि या बॅनरमध्येही याच्यानंतर छापून ठेवायचं आहे. आणि आम्ही सुद्धा मंडळामध्ये आजपर्यंत जे काही गलत्या झाल्या त्याची सुधारणा करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि तेही सुधारण्याचे तत्व आम्ही घेतलेलं आहे हातात. सांगायचं तर भरपूर आहे. काही काही गोष्टी मंडळांतर्गत अशा घडलेल्या आहेत की गावोगावीमध्ये परमेश्वरी कार्याचा वेगळा दुजा पण निर्माण झालेला आहे. एका एका परिसरामध्ये दोन दोन गट निर्माण झालेले आहे. हे सगळं एक करायचं आहे. मी आदरणीय चरडे साहेबांना किंवा उपस्थित मार्गदर्शकांना सुद्धा मी एकच मंडळातर्फे विनंती करेल की आपल्या आपल्या परिसरामध्ये आणि आपल्या आपल्या गावामध्ये जे काही दुगणी निर्माण केलेली असेल मागच्या संचालक मंडळांनी किंवा मागच्या अध्यक्षांनी, तर ते एकत्र करण्याचा प्रयत्न करावं. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी जे कार्य हे एकतेचे आहे, बाबाचे कार्य हे निष्काम भक्तीचे आहे, निष्काम कार्य आहे, त्याला समोर नेण्यासाठी तत्पर राहावं ही विनंती करेल. आणि एवढंच बोलून मी माझ्या शब्दाला विनंती शब्दाला विराम देतो. सगळ्यांना माझा नमस्कार.
धन्यवाद.